खूप दिवसानंतर मिस्टर बोलले की चला बाहेर फिरायला जाऊया. पटकन आवरलं आणि चटकन गाडी बसून निघालो आम्ही. माझा होता वीक ऑफ, पण मिस्टरांना काही सुट्टी नव्हती. मग संध्याकाळीच आम्ही प्लॅनिंग केलं बाहेर जायचं. तर आम्ही आलो आहोत महाराष्ट्राच्या खाद्य जत्रेत. भाईंदरमध्ये 4 दिवस महाराष्ट्राची खाद्य जत्रा भरणार होती. तिथे गेल्यावर तर पर पर्सन 10 रुपये प्रत्येकाला एंट्री फी होती. एंट्री केल्यानंतर पुढेच हे आपल्या आराध्य देवतांचं दर्शन झालं. त्यानंतर काय केली हुंदडायला सुरुवात आम्ही. खरं सांगायचं म्हटलं की आम्ही काही सामान वगैरे घ्यायला आलो नव्हतं, आम्ही खाद्य जत्रेत खादडायला आलो होतो. तिथे गेल्या नणंदबाईंना एक पर्स आवडली, मग काय त्यांनी घेतली पर्स. खरं सांगायचं म्हटलं मी माझ्या जीवनात पहिल्यांदा 100 रुपयाची भेळ खाल्ली होती. चला तुम्हाला दाखवते कशी होती ती. ती खायला भेटत नसल्यासारखं मी तिथे जाऊन भेळ घेतली, पण पहिला प्राईस काही विचारली नव्हती. तर ही होती 100 रुपयाची भेळ आणि नणंदबाईंनी पापडाचा चुरा घेतला होता. ती वेळ तर मी 100 रुपयाची भेळ घेतली हेच मला दुःख वाटत होतं. त्यानंतर काय प्रत्येकाला जे जे आवडते ते ते खायला सुरुवात केली आणि सगळ्यांच्या ताट्यामध्ये मी खात होते. आज ठरवलं होतं ना फक्त खादडायचं. त्यानंतर तिथे लावण्या पण होत्या, त्या पण आम्ही बघत होतो. त्यानंतर दुसऱ्या साईडला होते नॉनव्हेजचे स्टॉल. पूर्ण स्टॉल बघून झाल्यानंतर, प्राईस बघून झाल्यानंतर आम्ही ठरवलं काय आम्हाला घ्यायचं होतं ते. खाद्य तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट खायला भेटणार होती. तर पूर्ण प्राईस लावून ठेवली होती, किती प्राईसला काय आहे ते बघू शकताय तुम्ही. त्यानंतर आम्ही घेतली चिकन थाळी आणि नणंदबाईंनी घेतली फिश थाळी. पेटपूजा झाल्यानंतर मस्त लावण्या बघत बसलो. पोट आणि मन दोन्ही भरेपर्यंत आम्ही तिथं थांबलो. त्यानंतर चला म्हटलं घरी जाऊया. त्यानंतर आमची स्वारी घरी निघाली. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर.